अंगणवाडीबाबत मोठी धक्कादायक बातमी. अंगणवाडीसेविका, मदतनीस, सरपंच अधिकाऱ्यांसाठी अति महत्त्वाचे. सरकारकडून थेट चौकशीचे आदेश. अंगणवाडी 2 नोव्हेंबर मोठी लेटेस्ट अपडेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बांगोली क्षेत्रातील अंगणवाडी केंद्राची अनियमिततेची तातडीची चौकशी सुरू. मोहालीतील बांगोली परिसरातील अंगणवाडी केंद्राची पंजाब राज्य अन्न आयोगाने पाहणी केली. एका केंद्राचे कामकाज मदतनीसांच्या घरी सुरू असल्याचे आढळले. मुलांची उपस्थिती कमी होती आणि साहित्यांसाठी जागा नव्हती. अंगणवाडीची जागा खाजगी व्यक्तींनी बळकावल्याचा आरोप आहे. आयोगाने जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांना तातडीने चौकशीचे निर्देश दिले आहेत. 7 दिवसात अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. मोहाली पंजाब राज्य अन्न आयोगाने सदस्य विजय दत्ता यांनी मोहालीतील बांगोली परिसरातील अंगणवाडी केंद्राची अचानक पाहणी केली. या पाहणीत अनेक गंभीर अनियमितता आढळून आल्या. एका अंगणवाडी केंद्राचे कामकाज अधिकृत इमारतीऐवजी एका अंगणवाडी मदतनीसांच्या घरी सुरू असल्याचे उघडकीस आले. अंगणवाडी सेविका सुमन पाल यांनी मदतनीस मुकुंद देवी यांच्या अधिकृत इमारत नसल्यामुळे मदतनीसांच्या घरी केंद्र चालवायचे लागत होते. याशिवाय केंद्रातून मुलांची अनुपस्थिती नगण्य होती आणि अन्न आणि शैक्षणिक साहित्य ठेवण्यासाठी पुरेशी जागा नव्हती. MSID माजी सरपंच लाल बहादूर यांनी विजय दत्त यांच्या माहिती दिली की अंगणवाडीसाठी जमीन दिलीप सिंग यांच्याकडून घेण्यात आली होती आणि ती ग्रामपंचायतीला देण्यात आली होती. ग्रामपंचायतीने ही जमीन अंगणवाडीसाठी राखीव ठेवली होती. मात्र खाजगी व्यक्तींनी ही जागा बळकावून विकल्याचा आरोप आहे, ज्यामुळे केंद्र बंद पडले आहे. या गंभीर प्रकाराची दखल घेत विजय दत्त यांनी तातडीने जिल्हा कार्यक्रम अधिकारी DPO Nikhil यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तातडीने चौकशी करण्याचे निर्देश दिले. आयोगाने DPO यांना एक अनौपचारिक नोटीस पाठवली असून 7 दिवसाच्या आत केलेल्या कारवाईचा सविस्तर अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. विजय दत्त यांनी या भागातील सरकारी प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शाळा तसेच इतर अंगणवाडी केंद्राचीही पाहणी केली.